सर, तुमच्यावर जे आरोप होते ते त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
नमस्कार, मी डॉक्टर अमोल नरवाडे, रिसोड येथे स्त्री रोग आणि प्रसूतीची प्रॅक्टिस करतो आहे. गेले 5 वर्ष झाले. एक सदर रुग्ण माझ्याकडे सुरेखा काबरा म्हणून येथीलच रिसोडचाच रुग्ण आहे. 10 मे 2024 रोजी माझ्याकडे त्यांची सिझेरियन डिलिव्हरी झाली. त्यानंतर रुग्णास एक 4 दिवसानंतर माझ्याकडनं डिस्चार्ज झाला. रुग्णास कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता. एक साधारणतः 15 दिवसानंतर थोडा पोट दुखण्याचा त्रास त्यांनी सांगितला. त्यानंतर त्यांनी WASHIM येथे सोनोग्राफी केली. त्या सोनोग्राफीमध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही आढळलं नाही. सोनोग्राफीमध्ये पूर्णतः सोनोग्राफी क्लिअर होती. त्यानंतर त्यांना त्यावेळेस थोडासा युरिन इन्फेक्शनचा त्रास होता, त्यासाठी त्यांनी 2-3 दिवस एक हेवी अँटीबायोटिक घेतली. त्यानंतर रुग्णास 1 वर्षापर्यंत कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. 24 एप्रिल 2025 रोजी सदर रुग्णांच्या मिस्टरांचा म्हणजे पतींचा मला फोन आला की आमच्या रुग्णास थोडंसं पोट दुखते. त्यानंतर त्यांनी संभाजीनगर येथे सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये पूर्ण रिपोर्ट नॉर्मल होता. सिझेरियनच्या जो स्कार असतो म्हणजे जे टाके असतात त्या सिझेरियनच्या टाक्यांच्या वरच्या बाजूला म्हणजे एकदम त्वचेच्या ठिकाणी थोडंसं एक कलेक्शन त्यांनी दाखवलं, एक 3 × 7 सेंटीमीटर. पण ते पोटामध्ये कुठल्याही प्रकारचं काही त्या सोनोग्राफीमध्ये दाखवले नाही. दोन्ही रिपोर्ट्स माझ्याकडे आहेत. त्यानंतर त्यांनी सदर रुग्णास तिथे जे कलेक्शन होतं, जे सिझेरियनच्या जे टाक्यांमध्ये जे काही असेल पाणी किंवा पू, ते त्यांनी तिथे काढलं. त्याच्यानंतर सदर रुग्णाचे टाके त्यांनी सांगितलं की 15 दिवसापर्यंत टाके भरून आले नाही तिथे ओपन केल्यानंतर संभाजीनगरला. त्यानंतर त्यांनी परत 15 दिवसानंतर म्हणजे 29 मे 2025 म्हणजे 24 एप्रिल 2025 आणि 29 मे 2025 या एका महिन्यानंतर त्यांनी तिथे परत CT scan केला. म्हणजे ते ऑपरेशन झाल्यानंतर तर तो CT स्कॅनमध्ये राईट ॲडनेक्झा म्हणजे उजव्या बाजूचे जे अंडाशय असतं त्यामध्ये जो मॉब दाखवला आहे तो कुठल्याही सोनोग्राफीमध्ये नव्हता अगोदर. जेव्हा आपण सिझेरियन केलं आणि त्याच्यामध्ये जेव्हा एक 24 एप्रिल ते 1-2च्या दिवसाच्या मध्ये त्यांनी तिथे ओपन केलं, त्या दरम्यान तो मॉब येण्याची शक्यता आहे. कारण एका वर्षाच्या कालावधीमध्ये या मॉबने एवढा मोठा मॉब आहे, साधा आपल्याला अपेंडिक्स किंवा मुतखडा असला तर आपल्या पोटामध्ये आपल्याला दुखायला लागतं. पेशंटला 1 वर्षापर्यंत तो कुठल्याही प्रकारच्या तक्रार झाली नाही असं होऊ शकत नाही. आणि एवढा मोठा मॉब असल्यानंतर तो मॉब आहे त्या कंडिशनमध्ये पोटाच्या बाहेर निघत नाही. कुजला असता तो किंवा काहीतरी त्याचा त्रास झाला असता पेशंटला, रुग्णाला ताप आली असती, रुग्णाच्या पोटामध्ये पू झाला असता. तर रुग्णाच्या पोटामध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं. आणि तो जो मॉब दाखवत आहेत मीडियावर सध्या, तो मॉब एकदम फ्रेश आहे. एका वर्षानंतर एवढा फ्रेश मॉब निघणं शक्य नाही. धन्यवाद.
संभाजीनगर पोलीस स्टेशन सिडको इथनं एक अर्ज प्राप्त झालेला आहे काबरा यांचा आणि आजच प्राप्त झालेला आहे. त्या अर्जावर आम्ही सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.